ऑपरेशन सिंदूर अजून थांबलेलं नाही असं एकीकडे भारत सरकार सांगत असताना दुसरीकडे मात्र हेच सरकार पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळत आहे. पाणी आणि रक्त एकत्रितरित्या वाहू शकत नाही म्हणून सांगितलं जातं, पण इथे खेळ आणि रक्त एकत्रितरित्या वाहू शकतं. ही जी गोष्ट भारत सरकारनं केली, भाजपा सरकारनं केली, मोदी शहाच्या सरकारचा हा निर्णय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला पचनी पडला नाही. त्यांना हा कुठेतरी हा या देशातल्या महिलांचा अपमान वाटत होता. तो इथल्या देशभक्तीच्या त्या भावनेशी कुठंतरी तो विश्वासघात वाटत होता आणि त्यांनी याच गोष्टीच्या विरोधामध्ये माझं कुंकू माझा देश हे आंदोलन उभं केलं. आणि या आंदोलनाच्या नंतर काल परवाच या देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे ते अमित साटम नव्यानं मुंबईचे अध्यक्ष झालेले, त्यांनी या शिवसेनेवर हल्लाबोल केला आणि त्यामध्ये त्यांनी म्हणजे प्रत्येक रस्ता मुंबईचा मोहम्मद अली होईल, प्रत्येक वार्डामध्ये कदाचित हारून खान निवडून येईल आणि मुंबईचा महापौर हा मुस्लिम होऊ शकतो. उद्धव ठाकरेंच्या सेनेला जर तुम्ही मतदान दिलं तर असं घडू शकतं, असं कालच ते साटम म्हणाले. आणि देवेंद्र फडणवीस म्हणाले की बेस्टच्या निवडणुकीमध्ये या ठाकरे ब्रँडचा बँड वाजलाय आणि आमच्याकडे जागतिक दर्जाचा चहावाल्याचा ब्रँड आहे. एकीकडे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू होण्याचे संकेत मिळत असताना आरोप प्रत्यारोप, आंदोलन हे वातावरण जसा पारा निवडणुकीचा वाढेल तसं आणखी यामध्ये भरच पडणार आहे. पण आज मात्र मातृत्वाचा अपमान करणारी, त्या मातृत्वाला कुठंतरी कलंक लावणारी समाज विघातक कृती कोण्यातरी समाजकंटकानं केली आहे. ते म्हणजे मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर रंग फेकला आणि तोही ऑइल पेंट फेकलाय, तोही लाल रंगाचा फेकलाय. मग शंका अशी घेतली जाते आहे की माझं कुंकू माझा देश हे जे काही आंदोलन उद्धव ठाकरेंनी चालू केलं होतं, त्यांच्या शिवसेनेनं चालू केलं होतं आणि या भाजपच्या ढोंगी देशभक्तीचा जो बुरखा फाडला होता, ही गोष्ट कुठंतरी कोण्या समाजकंटकाच्या जिव्हारी लागली की काय? नेमकं हे कृत्य केलं कुणी? म्हणजे ते जे आंदोलन केलेलं होतं ते आंदोलनाचा परिणाम म्हणून ही गोष्ट घडली आहे का? याविषयी आज ही घटना घडली तेव्हा राज ठाकरे आले, त्यांनी पूर्णपणे या घटनेची चौकशी केली आणि ती घटना जाणून घेतली आणि लवकरात लवकर पोलिसांनी या समाजकंटकांचा शोध घ्यावा. ते एक होते, दोन होते, म्हणजे अशा पद्धतीची म्हणजे लवकरात लवकर या सरकारनं यावर म्हणजे पोलिसांना यावर कारवाई करावी. शिवसेनेचा उद्धव ठाकरे गटाचा प्रत्येक नेता तिथे आपलं दुःख व्यक्त करत होता, भावना व्यक्त करत होता. मनसेचे अध्यक्ष तिथं आले, उद्धव ठाकरेही तिथं आले आणि उद्धव ठाकरेंनी यावेळी ज्या काही शंका बोलून दाखवल्या ना, त्या शंका नेमका एकनाथ शिंदे आणि भाजपा या दोघांनाही आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करणाऱ्या होत्या. मग त्यांनी जे काही ते म्हणाले की या वृत्ती दोनच असू शकतात, या समाजविघातक या वृत्ती दोनच असू शकतात. त्यातली म्हणजे ज्याला आपल्या आई वडिलांचं नाव घ्यायची लाज वाटते, लाज लज्जा शरम त्यानं सोडलेली आहे, त्याला आई बापाचं नाव घेऊ वाटत नाही, अशा लावारीस बेवारस म्हणजे यापूर्वीच त्यांनी एकनाथ शिंदेंना अशा पद्धतीनं बाप चोर अशा पद्धतीने अप्रत्यक्षरित्या त्यांच्यावर आरोप केलेला होता. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचं फोटो बॅनरवर लावणं म्हणजे आमचा बाप चोरला, म्हणजे बाप चोरणारी टोळी या राज्यामध्ये आहे, अशा पद्धतीचे आरोप केले होते. आणि त्याच आरोपाचा त्यांनी आज पुनरुच्चार केलाय का अप्रत्यक्षपणे, की ज्यांना आई बापाचं म्हणजे आई वडिलांचं नाव घ्यायची लाज लज्जा शरम वाटते ती एक वृत्ती, आणि ती म्हणजे बेवारस लावारीस, म्हणजे त्यांना पुन्हा नंतर या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडं त्यांचा हा रोख दिसतोय. आणि त्यांनी दुसरी वृत्ती सांगितली, या मागे दोनच वृत्ती असे आहेत असू शकतात असं ते म्हणाले. म्हणजे एक तर त्यांनी एकनाथ शिंदेची वृत्ती म्हणजे ती बापचोर लावारीस बेवारस लाज लज्जा शरम सोडलेले अशा पद्धतीची विशेषणं वापरली आणि त्यांनी ती एक वृत्ती असू शकते. आणि दुसरी वृत्ती त्यांनी सांगताना त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि मोदी शहांच्या भाजपला लक्ष्य केलं, कारण ते म्हणाले की बिहारमध्ये मोदींच्या आईचा अपमान झाला म्हणून ज्यांनी आंदोलन बिहार बंद करण्याचा प्रयत्न केला, अयशस्वी प्रयत्न केला, त्यांचा शब्द अयशस्वी प्रयत्न केला, ते लोक त्यांनाच महाराष्ट्र पेटवण्याचा त्यांचा हेतू दिसतो आणि यातनं फायदा उचलण्याचा त्यांचा हेतू दिसतोय. म्हणजे एक तर एकनाथ शिंदे आणि नाही तर दुसरे मोदी, शहा आणि फडणवीस या दोन वृत्ती, त्यांनी नावं नाही घेतली आहे, ते दोन वृत्ती या पाठीमागे असू शकतात. आणि ते वारंवार म्हणजे दोनदा तीनदा त्यांनी या वाक्याचा पुनरुच्चार केलाय. मग खरंच म्हणजे यामागे या दोन वृत्ती आहेत का? परंतु यावर नरेश म्हस्के ह्या एकनाथ शिंदेचे आता सध्या फार म्हणजे पुढे येऊन उद्धव सेनेला म्हणजे अंगावर घेतात, हे यांनी पूर्णपणे पातळी सोडली. म्हणजे आणखी शोध लागला नाही, काहीच नाही. ते म्हणले निवडणुका म्हणजे पोलिसांचं काम आहे की हा समाज कंटक कोण आहेत ते कॅमेऱ्यामध्ये सापडायचं आहे, ते मग त्यानंतर ठरेल. पण नरेश म्हस्के म्हणाले निवडणुका जवळ आल्या की असं काय काय घडतं, आम्हीही त्यांच्याबरोबरच होतो, आम्हाला माहिती आहे. आणि त्या अंगानं सुद्धा पोलिसांनी चौकशी करावी. म्हणजे हे नरेश म्हस्के यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा यामध्ये हात आहे असा आरोप केलाय सरळ सरळ. आणि त्यांनी पुन्हा नंतर ते म्हणले की राजकारणामध्ये एखादी व्यक्ती नाही, म्हणजे मीनाताई ठाकरे या राजकारणातलं व्यक्तिमत्व नाही, परंतु त्यांना राजकारणात आणून त्यांचा राजकारणासाठी वापर करणं ही खेदजनक गोष्ट आहे. आणि ही उद्धव ठाकरेंची शिवसेना त्यांच्या कर्मानं संपणार आहे. म्हणजे एकीकडे उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना लावारीस, बेवारस किंवा आई वडिलांचं नाव न घेणाऱ्या वृत्ती म्हणून अप्रत्यक्षरित्या संबोधलं, तर या नरेश म्हस्केंनी यामध्ये उद्धव ठाकरेंच्या सेनेचाच हात आहे असं सांगितलं. यामध्ये नेमकं काय खरं आहे आणि काय खोटं आहे हा आता तपासाचा भाग आहे. आणि पोलीस यामधनं जे काही तपास यंत्रणा आहेत महाराष्ट्र सरकारच्या गृह मंत्रालय, ती पोलीस यंत्रणा अतिशय सक्षमपणे यामधला खरा आरोपी कोण आणि या पाठीमागचे म्हणजे समाजकंटक कोण आहेत हे समोर आणीलच अशी अपेक्षा करायला हरकत नाही. याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.